लवकर. आणि महाराष्ट्राच्या राम क्षेत्रातला गॉड फादर, राम क्षेत्रातला वन साइड किंग म्हणून ज्याची ओळख आहे तो राम क्षेत्रातला हुकमी एक्का अजित दादा सुर्वे रुईकर, आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Ag videography. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून श्वान शर्यत क्षेत्राबद्दल इतिहास जाणून घेणार आहोत. तर आज आपण आलो आहोत हुपरी मैदानावरती. तर चला जाणून घेऊया श्वान शर्यतीबद्दल समस्या आणि उपाय. ठीक आहे, पण आपल्या सोबत आहेत अक्षय भावने, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण समस्या आणि उपाय.
नमस्कार, मी टाइम किपर अक्षय धावणे, चिंदवाड. श्वान क्षेत्रात हातागत झाले. एवढं मोठं बक्षीस ठेवून सुद्धा आता एक वाजून दहा मिनिटं झाले तरी एक सुद्धा श्वान पळाला नाही. याबद्दल कमिटीचं मत आहे की पुढल्या वर्षी मैदान घेण्यात येणार नाही. हे असं रोज रोज होत असलं तर कोणीही मैदान घेत नाही. वेळेत मैदान चालू व्हायला पाहिजे, वेळेत बंद पडायला पाहिजे, ही सर्व श्वान मालकांची आशा आहे. तरी ह्या आशेला कोणीही दाद देत नाही. लवकरात लवकर मैदान चालू होऊन लवकर बंद व्हावे ही सर्वांची इच्छा आहे. असोसिएशन व्हावे ही पण सर्वांचीच इच्छा आहे.
तर श्वान क्षेत्रातील नामांकित समालोचक प्रतीक भाऊ साखरे आपल्या सोबत आहेत. तर जाणून घेऊया यांच्याकडून समस्या आणि उपाय. तर तुम्हाला काय वाटते, मैदान आता टायमिंग असते चालू व्हायचं अकराचं, पण बंद चालू व्हायला आली आता बारा एक तरी झाल्या, एक कुत्रा पळाला नाही.
कसं आहे, आता श्वान मालक वेळाने येतात, त्यामुळं मैदानाला वेळ होतो. श्वान मालकांनी जर लवकर आलं तर मैदान लवकर चालू होईल, की सर्व श्वान मालकांनी त्याची खबरदारी घेतली पाहिजे. आता मैदान आज उपरीचं मैदान इथं चालू आहे. नऊ वाजल्यापासून प्रमुख पाहुणे स्टेजवर उपस्थित आहेत. तर प्रमुख पाहुणे श्वान मालकांची वाट बघत बसतात. एवढं मोठं बक्षीस लावले पंधरा हजार रुपये आणि चांदीची गदा त्यांनी लावल्या, तरी सुद्धा श्वान मालक काल ग्रुपवर काल परवा दोन तीन दिवस झालं कमिटी टाकत आहे, अकरा वाजता मैदान चालू होणार, तीन वाजता संपणार. आता आता नोंद सुद्धा नव्हतं, आता नोंद झाल्या पंचवीस कुत्री नोंद आहे, तरी पण एक सुद्धा श्वान अजून आता वाजत आले दीड दीड वाजत आला तरी एक सुद्धा श्वान मालक आलेला नाही. आणि नंतर मग तीन वाजले की सगळे एकदम येतात, मग नंतर माझं का तुझं पळवायचं, मग नंतर कुणाचं राहिलं तर मग नंतर आणि कमिटीला नावं ठेवत करणार. तर सगळ्यांनी लवकर येऊन सहकार्य केलं पाहिजे. आणि कमिटीचं काय होते, कमिटीचं टायमिंग दहा वाजता असते. तर आता मी आहे अक्षय रावणी टाइम किपर आहे, आम्हाला नऊ दहा वाजता म्हणजे मैदानावर यायलाच लागते. आम्ही नऊ दहा वाजता येतोय, श्वान मालक दोन वाजता येते, दोन तीन वाजता मग श्वान पळते आणि मैदान संपायला पाच साडेपाच वाजता. तिथनं पुढं परत म्हणजे आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत याच याच्यात व्यापात राहतो. तर प्रत्येकानं विचार केला पाहिजे आणि राऊंड क्षेत्र टिकवायचं असलं तर मैदान लवकर चालू होऊन लवकर बंद झालं पाहिजे. आज प्रमुख पाहुणे बक्षीस देणारे मान्यवर इथं स्टेजवर आहे. आज त्यांनी बक्षीस दिलं या मैदानाला आणि त्यांनी दोन तास झाले इथं थांबले, तर दोन तास त्यांनी तुमचे मैदान बघायसाठी थांबणं योग्य आहे का? आणि पुढच्या वेळी जर ते दोन तास थांबले तर ते बक्षीस देतील का तुम्हाला? पुढच्या वेळी या कुत्र्या मैदानाला तुम्हाला बक्षीस मिळेल का त्या प्रमुख मान्यवरांच्याकडनं? हे प्रत्येकानं विचार केला पाहिजे. अशामुळे राऊंड क्षेत्र कुत्र्याला बंद पडण्याची शक्यता आहे.
कोणतं नियम तुम्हाला आता वाटते की नेहमी कडक चालू आहे?
कडक नियम म्हणजे मैदान अकरा वाजेपर्यंत तरी चालू झालं पाहिजे. म्हणजे कोण लांबचं असलं कोण जवळचं असलं तरी एक दोन ते तीन तास एवढ्या वेळात घरातनं मैदानावरती पोचतात. नऊ वाजता जरी बाहेर पडलं तरी अकरा वाजेपर्यंत मैदानावर सगळे येतात. अकरा वाजता चालू झालं तर एक तीन वाजेपर्यंत मैदानाचा निकाल निघून पाच वाजेपर्यंत सगळे आपापल्या घरात पोचतात. आणि मान्यवर जे असतात अकरा वाजता येतात किंवा दहा वाजता येतात, त्यांचं उद्घाटन होते. उद्घाटन झाल्या झाल्या कुठलंच मैदान चालू झालेलं नाही आजपर्यंत. उद्घाटन झाल्या झाल्या प्रमुख मान्यवर तिथं आहेत आणि त्यांच्या समोर बाबा मैदान चालू झाले असं कुठेच झालेलं नाही. आज आता दोन तास इथं थांबल्यात त्यांनी, आता दोन तास म्हणाले ते चालू करूया काही बंद करूया.
आता कमिटी जे मैदानचं आयोजन करते, मोठमोठे मैदान आयोजन करतात, तर कमिटीने याच्यावर काय ठोस पाऊल उचललं पाहिजे नियम अटींबद्दल?
नियमाटी म्हणजे कमिटीनं सुद्धा खंबीर राहिलं पाहिजे. कमिटीनं दिलेले जे नियम आहेत तीन वाजता बंद होणार म्हणजे म्हणजे त्यांच्या जाहिरातीत खाली नियमवाटी टाकलेलं असते, त्यामध्ये तीन वाजता शंभर टक्के बंद होईल असं लिहिलेलं असते. तर कमिटीनं सुद्धा तीन वाजता बंद केलं पाहिजे. आता काय झाले, प्रत्येक श्वान मालकाला काय माहित झाले, हा बाबा तीन वाजून गेले तरी चालू राहते मैदान आणि कमिटी सुद्धा आपल्याला सहकार्य करते. तीन वाजून गेले लांब ना आले म्हणून सांगितलं की श्वान आपला पळवतात, असं हे प्रत्येक श्वान मालकाला माहित झाले. त्यामुळे प्रत्येक जण वेळाने यायला लागलाय. तर कमिटीनं पहिल्यांदा जर तीन वाजता बंद केला असेल, पहिली दहा पंधरा मैदान तीन वाजता बंद झाले तर प्रत्येक श्वान मालकाला कळेल तीन वाजायच्या आत बाबा आपल्याला जाऊन आपला श्वान पळवायला लागतोय, तरच आपलं नंबर येतोय किंवा तरच आपलं काहीतरी चालते. तीन नंतर कुठलंच मैदान म्हणजे आता चालू तरी चालू सीझनला तरी तीन नंतर कुठलंही मैदान चालू ठेवू नये, बंद करावं. तीनच्या आत सगळे मैदान बंद करावे. असं जर केलं तर याला कुठं तर चांगलं वळण लागेल, नाहीतरी काय आणि एक दोन वर्षानं सगळं क्षेत्र बंद पडून जाईल. हे असंच चालत आले. आधी पाच दहा वर्षापूर्वी मैदान होत होते सकाळी एकला एक एक मैदानचा दुपारी एक वाजता सुद्धा निकाल.
आता पाच शिवाय निकाल निघत नाही. ठराविकच मैदान आहेत जिथे कमिटी चांगली असते तिथे तीन वाजता निकाल निघतो, नाहीतर पाच वाजल्याशिवाय कोण निकाल काढत नाही.
कमिटीने ठाम राहायला पाहिजे, दोन लाख बंद तर बंद केलं पाहिजे मैदान.
कमिटीने ठाम राहिलं पाहिजे, जे टायमिंग दिले त्या टायमिंगला बंद केलं पाहिजे आणि कमिटीने काय असेल ते बक्षीस सुद्धा रास्त दिलं पाहिजे. आता कमिटीत कोण कमिटी जे एक तरी श्वान मालक असतोय किंवा या क्षेत्रात कार्यरत असणारा एक तरी व्यक्ती त्या कमिटीच्या संबंधित असतोय, त्यांनी पहिलाच सांगितलं पाहिजे तीन वाजता बाबा बंद, आणि त्यांनी पहिला स्वतःचा श्वान मागे ठेवू नये.
होय.
तीन चार स्वतःचा पण पळवून घ्यावा, सगळ्यांच्यासाठी नेहमी सारखं असं.
मैदान हे तीनला बंद झालंच पाहिजे.
तीन ला बंद हे झालेच पाहिजे, तरच आता म्हणजे चांगले दिवस येतील. आता चालूला मोठी मोठी मैदान आहेत सगळी. आज पंधरा हजार रुपये आहे, दत्तवाडला अकरा हजार रुपये आहे, सात हजार रुपये दत्तवाडमध्ये आहे, त्यानंतर सौदलग्याला अकरा हजार रुपये. म्हणजे या पुढच्या दहा दिवसात पुढची मोठी मैदान आहे, त्याच्यानंतर आणि मोठी मैदान लागणार आहे. तर त्यांनी या वर्षी ठेवले, जर आपण लवकर गेलो, लवकर मैदान बंद झाले तर पुढं आपल्याला आणि पुढच्या वर्षी त्यांनी मोठ्या उत्साहाने मोठं बक्षीस ठेवतील आणि आपल्याला या श्वान क्षेत्राला श्वान मालकांना फायदा होतो.
श्वान मालकांनी कमिटीला पण साथ दिली पाहिजे.
श्वान मालकांनी सुद्धा कमिटीला साथ दिली पाहिजे. श्वान मालकांनी कमिटीने दिलेल्या टायमिंग मध्ये आलं पाहिजे आणि जे रायडर आहेत त्यांनी सुद्धा बोलवून घेतलं पाहिजे श्वान मालकांना. रायडर सगळे एकत्र झाले आणि तीन वाजेपर्यंत जर मैदान झालं तर सर्वांसाठी चांगलं आहे. रायडर सुद्धा आपल्या कामासाठी घरला जाऊ शकतो. आता रायडर पाच वाजता मैदान झाले की रायडरला घरला जाय सात आठ वाजता.
होय.
त्या क्षेत्रामुळे वैयक्तिक जीवनावर प्रत्येकाचा परिणाम व्हायला लागलाय. दिवस पूर्ण मैदानाला जाय.
पूर्ण दिवस मैदान चालू राहायला पाहिजे. कमिटीने पण आता तीनला मैदान बंद म्हणजे बंद केलंच पाहिजे. श्वान मालक रागाने ते घराला जातात, परत ते म्हणतात असं केलं आम्हाला कुत्रा पळवून गेला नाही.
आणि असं काय नाही की सगळे श्वान मालक वेळाने येतात, लवकर पळणारे पण आहेत, त्यांच्यावर अन्याय होतोय. एक दोन वाजेपर्यंत उन्हाचा जो कडाका असते ते तीन चार नंतर राहतात. मग त्यावेळी जे पळून नंबर होत्यात ते एक दोन नंबर करणार आणि जे उन्हात पळाले त्यांच्यावर परत अन्याय. तर जे नंतर वेळाने येतात त्यांनी जरा खबरदारी घेऊन सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे.
मैदानावर अशी चर्चा असते की रायडर लोक लवकर येत नाहीत, त्यामुळे मैदानाला लेट होते. त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
माझं काय म्हणणं आहे, आम्ही लवकर येतोय, मी मी लवकर येतोय.
सगळे ड्रायव्हर लवकर,
सगळे ड्रायव्हर लवकर येतात,
मालक लोक उशीर नाही येतात, त्यामुळे हे मैदानाला लेट होतो.
उशीर नाही. बाकीचं काही नाही, लवकरात लवकर यावं मालकानं.
आता तुम्ही म्हणताय रायडर सगळे लवकर येतात, तर मग रायडर लवकर येतात तर श्वान शर्यतीला लेट व्हायला लागला, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
रायडर लवकरच येतात हो, मालक लोक लवकर येत नाही, त्यामुळे मैदानाला उशीर होतोय.
होय, मालक तेवढे लवकर यायला पाहिजे.
नाही तर मैदान होतंय दोन वाजेपर्यंत मैदान होतंय.